तर आता आपला हा झणझणीत कटवडा बनवून तयार आहे. तुम्ही दिलेलं साहित्य, खडे मसाले, खरी जादू खडे मसाल्यामध्ये आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या Mrs. Fauji Recipe मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत कटवडा. तर त्यासाठी लागणारे हे सर्व साहित्य आहे. हे आपलं वड्याचं साहित्य आहे. अर्धा गड्डा लसूण आणि सात ते आठ मिरच्या आहेत, लवंगी जास्ती कटवाल्या मी कांडून घेतलेली आहे ही पेस्ट करून. अर्धा चमचा नमक यामध्ये टाकलेला आहे. हे कढीपत्त्याचे पाने, थोडीशी कोथिंबीर आणि पाच मध्यम आकाराचे बटाटे आणि ही तांदळाचे पीठ आहे अर्धी वाटी आणि पाव किलो अडीचशे ग्राम बेसन आहे. हे आपलं वड्याचं साहित्य झालं. आता हे आपलं कट बनवायचं. तर एक खोबरा मी किसून घेतलेला आहे हा, आणि दोन चमचे धने आहे, हे खसखस, तीळ, हे घरचा काळा मसाला आहे आणि हे एक गड्डा लसूण आणि दोन इंच अद्रक आहे, तमालपत्र आहे, हे उंची शहाजिरे, जिरे, चक्रीफूल आणि पाच लवंगा आहेत आणि दहा मिरे आणि हे दालचिनी आहे दोन इंच आणि थोडंसं असं हे दगडी फूल आणि विलायच्या दोन. तर आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया ह्याची. गॅस चालू करून घेते मी आता. तर आता हे आपले दोन चमचे धने टाकून घेते मी. हे आपली थोडीशी जावित्री, दोन विलायची, चक्रीफूल, दगडी फूल, ही दालचिनी आणि हे थोडेसे मिरे आणि लवंगा आणि हे तेजपत्ता आणि उंची शहाजिरे वाटायचे नाही, तसेच ठेवायचे, फक्त जिरे टाकायचे असे. खसखस टाकून घेते, तीळ, खसखस लगेच भाजली जाते. ह्यामध्येच आपलं एक खोबरं पण वाटून घ्यायचं. एक खोबरा आहे हा. तर आता आपले हे मसाले भाजत आलेले आहेत. असे खमंग असे स्लो गॅस करून भाजायचे. जास्त पण खोबरं एकदम लाल करायचं नाही, स्लो गॅस एकदम असं कडक व्हावं खोबरं, असं हे करायचं. सगळा मसाल्याचा जादू आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता मी हे काढून घेते हे मसाले आणि ह्यामध्येच आता आपण कांदा वगैरे टाकून घ्यायचा, कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण. आणि नंतर हे सगळं मिक्सच वाटायचं, पण हे व्यवस्थित भाजत नाही म्हणून हे खडे मसाले, खोबरं असं वेगळंच भाजायचं. मसाले व्यवस्थित भाजले तर आपली कट मस्त बनेल आणि टेस्टी पण लागेल. तर आता आपले हे उंची शहाजिरे आपण भाजायचे नाहीत, असेच टाकायचे. आता आपला हा कांदा टाकून घ्यायचा. आता हा आपला मध्यम आकाराचे चार कांदे आहेत. याला थोडंसं तेल टाकून भाजायचं. थोडी टाकते मी, त्याच्यातच अद्रक आणि लसूण पण टाकून घ्यायचा. तर आता आपलं हे टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं असं एक चमचा, छोटा चमचा चमचा असं नमक टाकायचं. तर आता हे आपलं तळून झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि हे सारण ह्यामध्येच काढून घ्यायचं.
ह्याला थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये वाटायचं एकदम बारीक. आता आपण हे वड्याचं सारण बनवून घेऊया. अर्धी पवरी असं तेल टाकून घ्यायचं. खूप काही असं तेल ह्याला लागत नाही, जिन्नस तळण्यासाठी एवढं लागते. मस्त असं परतून घ्यायचं. त्याच्यात मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं होतं पहिलं, थोडंसं एक अजून अर्धा चमचा टाकते. एकदम छोटा चमचा आहे हा, तुम्ही अंदाजेनं तुमच्या चवीप्रमाणे टाका. आणि थोडीशी अशी हळदी, असं असे तुकडे करायचे कढीपत्त्याचे, म्हणजे एक खट्टा तोंडात आला नाही पाहिजे. आता आपलं हे मिरची तळत आलेली आहे, तर असं हातानं फोडायचं, जास्त काही बारीक करायचं नाही त्याला, एकदम बारीक करायचं नाही, असं एकदम पिळबिळ होते बारीक केल्यानंतर, जास्त असं पातळ. मस्त असं थोडंसं परतून घ्यायचं आणि अशी वरण अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर असं एक पाच मिनिटं हलवून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि काढून घ्यायचं. त्याला काही जास्ती गरज नाही हलवायची. आणि असे थोडं थोडं असं असं मोठाडच राहू द्यायचं. वडा ज्यावेळेस फोडत ना त्यावेळेस असं मोठाड खाताना आपल्याला चांगलं लागते. तर मी गॅस बंद करून घेते, साईडला काढून घेऊया आणि आपलं डाळीचं पीठ मळून घेऊ, वड्यासाठी लागते. तर आता हे आपलं पीठ मळून घेऊया. नमक टाकते मी. हे तांदळाचे पीठ आहे, खुसखुशीतपणा यावा म्हणून तांदळाचे पीठ वापरायचं. आणि ह्याला एक असं दहा मिनिटं मळून ठेवायचं आणि नंतर ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण ह्यामध्ये खायचा सोडा टाकायचा. ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेसच खायचा सोडा टाकायचा. मळून थोडा वेळ असं ठेवायचं. तर असं मळून घ्यायचं. हे थोडंसं घट्ट आहे, ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस थोडंसं अजून पाणी टाकायचं आणि ह्याला दहा मिनिटं असंच भिजू द्यायचं, साईडला ठेवायचं. तोपर्यंत आपण तर हे आता आपण सारण आपलं थंड झालेलं आहे, हे सगळं एकत्र करून आपण वाटून घ्यायचं. तर आता आपण कट बनवूया. तर आता हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे, एकदम असं बारीक वाटायचं. बघा किती बारीक वाटलेलं आहे मी, असं वाटायचं. इकडे मी कटची तयारी करून घेते. तर आता तेल टाकून घेऊया आपण. दोन असं थोडंसं थोडंसं वरी टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपलं हे वाटण टाकून घ्यायचं. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण हे वाटण टाकून घेऊया. असं एक साईडनं वाटण टाकायचं, म्हणजे असं एकदम असं टाकलं की अंगावर तेल येते.
हे सगळं आपलं खडे मसाले, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण सगळं आहे ह्यामध्ये एकत्र करून वाटलंय. थोडंसं पाणी टाकून वाटायचं म्हणजे एकदम बारीक वाटलं जातं आणि आपल्या कटला एकदम मस्त अशी चव येते. त्याला हे व्यवस्थित आपण तेल सुटोतर तेल सुटजुकतोवर आपण ह्याला परतून घेऊया. तर आता आपले हे मसाले तेल सोडत आहे. तर आता आपण हे आपला घरचा मसाला टाकून घ्यायचा. हे दोन दोन मोठे चम्मच आपल्या नाश्त्याच्या चमच्यानं दोन मोठे चम्मच तिखट आहे हे. असं जरा परताचं लगेचच काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं थोडंसं, म्हणजे मसाला छान शिजला जाते ना, आपलं तिखट पण जळत नाही. ह्याला एकदा असंच तेल सुटजुकतो ह्याला पण असंच परतून घ्यायचं. हेच पाणी पिते मसाला बघा. असं शिजवल्यानंतर मस्त असा कट पण येते आणि मसाला पण चांगला शिजला जाते एकदम व्यवस्थित. हे पाणी टाकले, ह्याला थोडा स्लो गॅस करायचा आणि शिजू द्यायचं तेल सुटू. तर आता आपला हा मसाला तेल सोडत आहे. तर मी इकडं पाणी गरम करायला ठेवलं होतं, गरम पाणी करून घ्यायचं असं आणि टाकायचं. मी पाच माणसासाठी ही भाजी बनवत आहे, तर मी ह्या वाटीनं पाच वाट्या पाणी घेत आहे. ह्याला असंच कट येईपर्यंत उकळू द्यायचं, शिजू द्यायचं व्यवस्थित असं. तर बघा असा मस्त हा आपला कट आलेला आहे. तर मी साईडला ठेवते आणि आपली वडे बनवते. तर आता आपण असा थोडासा एकदम थोडासा असा दोन चिमूट खायचा सोडा टाकून घ्यायचा. ह्याच्यामध्ये हळद टाकायची नाही, नाहीतर खायचा सोडा आणि ते लाल होते, सोड्याचा आणि हळदीचं रिएक्शन होते आणि ते लाल बनतो, असं मध्ये डॉट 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 पडते लाल एकतरी. नाहीतर तेल टाकायचं, खायचा सोडा टाकायचा नाही, हळद टाकायची. तर खायच खायचा सोडा टाकला की हळद टाकायची नाही. थोडंसं आपण दहा मिनिटं पीठ भिजायला ठेवलं होतं, बघा किती मस्त भिजलेलं आहे. असं दहा मिनिटं पीठ भिजू द्यायचं, थोडंसं असं पाणी टाकून नंतर असं कधी बी पीठ मळताना असं गोल असं असं एक पोर्शनमध्ये असं मळायचं, म्हणजे गाठी वगैरे काही होत नाही. तर आता हे आपलं पीठ तयार आहे. तर आपण वडे बनवून घेऊया. तर थंड झालेलं आहे हे आपलं वड्याचं पीठ. असं गोल थोडंसं करून असं थोडंसं हलकंसं असं दाबून घ्यायचं असे आणि बनवून ठेवायचे असे. असा जास्त गोल पण नाही, जास्त चपटा पण नाही, असे वडे बनवून घ्यायचे. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर मी आता वडे करून घेते. किंवा चमच्यानं पण करू शकता, पण मला हाताने येते म्हणून हाताने करते. असं करायचं ना असं.
सुरुवातीला गॅस फास्टच करायचा, पुन्हा स्लो करायचा जरा आणि असं आलटून पालटून असं व्यवस्थित असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. हा एक वडा असा असं खाली टिश्यू पेपर वगैरे ठेवायचं आणि तळून घ्यायचा आणि असा उचलायचा आणि त्यांना असं साईडने एकदम सोडायचं. साईडने सोडलं म्हणजे अंगावर तेल पण येत नाही. तर असा मस्त असा कलर काढायचा. तीन तीन पण तळता येते एक कट्टाच, कारण टाकल्या टाकल्या ताव असायला पाहिजे, नाहीतर खाली एकदम चिटकून बसते. बघा टाकल्या टाकल्या एकदम मस्त वरी आले ना. मग पुन्हा नंतर गॅस असा स्लो करून घ्यायचा आणि पलटून घ्यायचं. तळून झालेले आहेत. तर आपण प्लेट करूया. तर आता आपण प्लेट बनवून घेऊया. हे अगोदर आपले असे वडे ठेवून घ्यायचे. हे आपली आपला कट ह्यावर असा टाकून घ्यायचा. असा थोडासा कांदा टाकायचा, अशी थोडीशी कोथिंबीर आणि अशी बारीक शेव किंवा फरसण जरी असलं तरी चालेल, त्याच्यावर असं टाकून घ्यायचं. आणि हे कांदा आणि लिंबू आणि हे आपले पाव. ब्रेड घ्या, पाव घ्या, तुम्हाला जे आवडेल ते घ्या. तर हे आपली डिश बनवून तयार आहे, झणझणीत कटवडा. तर आता आपला हा झणझणीत कटवडा बनवून तयार आहे. तुम्ही दिलेलं साहित्य, खडे मसाले, खरी जादू खडे मसाल्यामध्ये आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. सगळे खडा खडे मसाले घ्या, व्यवस्थित जसं मी दाखवलं तसं स्टेप बाय स्टेप करा आणि खूप सोपे आहे, काही अवघड नाही. आपल्याला वाटते काय अवघड असेल का, तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. कटवडा झणझणीत असा कटवडा.